SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा आवाज.
परप्रांतीयांचा सलून व्यवसाय बंद करा, kognoli ग्रामपंचायतीला नाभिक समाजाचे निवेदन. kognoli तालुका निपाणी येथील नाभिक समाजाच्या वतीने परप्रांतीयांना सलून व्यवसाय करू देऊ नये अशा आशयाचे निवेदन दिनांक एकोणतीस रोजी kognoli ग्रामपंचायतीला देण्यात आले. याबाबत अधिक माहिती अशी की काहीच दिवसापूर्वी kognoli येथील स्टँड सर्कल येथे एका परप्रांतीयाचे सलूनचे शोरूम सुरू झाले आहे. या शोरूममुळे येथील नाभिक समाजातील सलून व्यावसायिकांचे नुकसान होत असल्याचे सदर निवेदनात नमूद करण्यात आले आहे. तसेच आपला सलून व्यवसाय पारंपरिक असून त्याची सेवा गावातील नागरिकांना चांगल्या प्रकारे देत असून या व्यवसायावरच आपली उदरनिर्वाह आहे असे देखील निवेदनात म्हटले आहे. तरी नुकतेच सुरू झालेले परप्रांतीयाचे असलेले सलून शोरूम ग्रामपंचायतीने तात्काळ बंद करावे अशी मागणी kognoli येथील सलून व्यावसायिकांनी केली आहे. सदर निवेदन ग्रामपंचायतीचे सचिव रमेश पाटील यांनी स्वीकारले. या प्रसंगी तानाजी हळीजवाळे, सचिन हळीजवाळे, यशवंत जाधव, शिवानंद हळीजवाळे, रणजित कोरे, सौरभ हळीजवाळे, भीमराव हळीजवाळे, प्रशांत हळीजवाळे, सुरेश बापू वाडकर, गजेश्वर हळीजवाळे, वैभव जाधव, निलेश माने, महेश माने, तानाजी मारुती हळीजवाळे, महादेव हळीजवाळे, रोहित कोरे, हरिदास साळोखे आदी उपस्थित होते.